मुंबई विमानतळावरची सकाळ नेहमीप्रमाणे गजबजलेली होती. सुरक्षेच्या तपासणीच्या रांगा लागल्या होत्या. चारही बाजूंनी घुमणाऱ्या फ्लाइट्सच्या घोषणा घुमत होत्या. घाईगडबडीमध्ये धावणारे प्रवासी. त्या गर्दीत एक वृद्ध व्यक्ती उभे होते, जे पहिल्या नजरेला कुणालाही खास वाटले नसते. साधा पांढरा कुर्ता-पायजमा, पायात चप्पल, डोक्यावर गांधी टोपी आणि खांद्यावर एक पिशवी. त्यांची चाल खूप सावकाश होती, पण चेहऱ्यावर एक गूढ शांतता होती. हळूहळू ते सुरक्षा तपासणीच्या गेटकडे आले. विमानतळाच्या कर्मचाऱ्यांच्या नजरेत ते फक्त गावाहून आलेला कुठलातरी प्रवासी दिसत होते. "ओळखपत्र दाखवा," सुरक्षा रक्षकाने नेहमीच्या पद्धतीने सांगितले. वृद्धाने शांतपणे खिशातून जुना पर्स काढला आणि त्यातून ओळखपत्र पुढे केले. कार्डावरील नाव वाचताच जवान क्षणभर थबकला. त्याने पुन्हा पडताळणी केली आणि त्या व्यक्तीकडे आश्चर्याने पाहिले. त्याच्या नजरेतला बदल पाहून बाजूला उभ्या अधिकाऱ्यालाही काहीतरी जाणवलं. क्षणात विमानतळावरील सुरक्षेत हालचाल सुरू झाली. वरिष्ठ अधिकारी तेथे पोहोचले. वृद्ध मात्र तिथेच स्थिर उभे होते, जणू ही गडबड त्यांना आधीच ठाऊक होती. त्यांच्या डोळ्यांत काहीतरी असं होतं, जे शब्दांत मावणारं नव्हतं. एक अधिकारी पुढे सरसावला आणि आदराने त्यांच्या पायाला हात लावून नमस्कार करू लागला. आसपासचे उभे जवान चकित झाले. तेव्हाच एक महिला अधिकाऱ्याने हलक्या आवाजात सांगितलं, "हेच आहेत अरुण देशपांडे, ज्यांनी एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात पाकिस्तानचा महत्त्वाचा डाव हवेतच उद्ध्वस्त केला होता. आजही त्यांच्या नावाचा उल्लेख गुप्तहेर खात्याच्या नोंदीत आदराने होतो." क्षणात सभोवताली शांतता पसरली. सर्व कर्मचाऱ्यांना उमगले की त्यांच्यासमोर उभा असलेला माणूस कुठलाही साधा प्रवासी नव्हता. खऱ्या अर्थाने आश्चर्याची बाब ही होती की इतकी वर्षे उलटून गेल्यानंतरही अरुण देशपांडेंनी कधीच सन्मान, पुरस्कार किंवा प्रसारमाध्यमांचा झगमगाट स्वीकारला नव्हता. त्यांनी आपल्या कार्याची कधीही जाहिरात केली नव्हती. आणि तरीही त्यांचं नाव आजही जिवंत होतं मनाच्या गाभाऱ्यात. कोणत्याही मंचावर कधीच भाषण दिलं नाही की कोणत्याही वर्तमानपत्रात नाव आलं नाही. सरकारी काही खास कागदपत्रांव्यतिरिक्त लोक त्यांना विसरून गेले होते. पण आज अचानक ते पुणे विमानतळावर दिसले. "सर, आपण कुठे चाललात?" एका जवानाने आदराने विचारलं. "मी पंढरपूरला जात आहे. कदाचित शेवटचा प्रवास असेल," अरुणजींनी हळूच म्हटले. "कुठलीतरी सरकारी भेट आहे का?" अधिकाऱ्याने विचारलं. "नाही. माझं अजून एक काम अपूर्ण आहे. तेच पूर्ण करायला जात आहे." त्यांच्या आवाजामध्ये एवढी शांतता होती की जणू एखादा ऋषी बोलत आहे. अधिकाऱ्यांनी त्यांना ताबडतोब व्हीआयपी लाँजमध्ये घेऊन जाण्याची तयारी दाखवली, पण त्यांनी नम्रपणे नकार दिला. "मी फक्त एक सामान्य नागरिक आहे.
तेव्हाच विमानतळाचे डेप्युटी कमांडर स्वतः त्यांच्या जवळ आले. वाकून म्हणाले, "देश तुमचा सदैव ऋणी राहील. आम्हाला परवानगी द्या, आम्ही तुम्हाला निरोप देऊ." तो क्षण असा होता की संपूर्ण स्टाफ सरळ उभं न राहता त्यांच्या पायाशी वाकून त्यांचा आशीर्वाद घेत होता. तो प्रसंग कॅमेऱ्यात बंदिस्त झाला नाही, पण प्रत्येकाच्या हृदयात कोरला गेला. विमानतळाच्या व्हीआयपी विभागात शांतता पसरली. काही अधिकारी त्यांच्या जवळ बसले. काहीही न विचारता, फक्त त्यांच्या उपस्थितीत निवांत. शेवटी एका तरुण अधिकाऱ्याला राहवलं नाही. "सर, एकोणीसशे एकाहत्तरच्या मध्ये तुम्ही नेमकं काय केलं होतं?" विमानतळाच्या व्हीआयपी विभागात शांतता पसरली. काही अधिकारी त्यांच्या जवळ बसले. काहीही न विचारता, फक्त त्यांच्या उपस्थितीत निवांत. शेवटी एका तरुण अधिकाऱ्याला राहवलं नाही. "सर, एकोणीसशे एकाहत्तरमध्ये तुम्ही नेमकं काय केलं होतं?" अरुणजींनी त्याच्याकडे पाहिलं. डोळ्यांत मंद हास्य, पण चेहऱ्यावर गंभीरता होती. "जे केलं ते देशप्रेम होतं, कर्तव्य होतं. जे टाळलं ते धर्म." एवढंच ते म्हणाले. क्षणभर शांतता पसरली. मग एका वरिष्ठ अधिकाऱ्याने हळूच सांगितलं, "हे तेच मिशन ना, जिथं तुम्ही स्वतःला जिवंत पकडू दिलं, फक्त एवढ्यासाठी की पाकिस्तानी सैन्य त्यांना मुख्य तळापर्यंत घेऊन जातील आणि आपल्या छातीत बांधलेल्या वायरलेसवरून तुम्ही लोकेशन पाठवलं. मग आपली विमाने त्यांचा तळ, पूर्ण तळ नष्ट करू शकली." सगळ्यांचा श्वास रोखला गेला. अरुण शांत बसले होते, पण डोळ्यांत त्या क्षणाची साक्ष होती. त्या हल्ल्यानंतर पाकिस्तानने त्यांना मृत घोषित केलं होतं. पण खरी गोष्ट अशी की त्यांनी स्वतःलाच मृत समजून पसरवली होती, जेणेकरून कुणी त्यांना ओळखू शकणार नाही. तीस वर्षं ते एका साधूसारखे भारतभर भटकत राहिले. पण आज अचानक जेव्हा विमानतळावर आले, तेव्हा सिस्टीमने त्यांची फाईल पुन्हा उघडली. "सर, पंढरपूरलाच का जाताय?" कुणीतरी विचारलं. अरुण काही वेळ शांत राहिले. मग म्हणाले, "त्या विठोबाच्या मंदिराजवळ एक मुलगा राहतो. त्याची आई माझ्यामुळे शहीद झाली. मी युद्ध जिंकलो, पण त्या आईची ममता मात्र हरवली. तो मुलगा मला कधीच भेटला नाही. त्याला माझं नावसुद्धा माहीत नाही. पण मी मात्र प्रत्येक महिन्याला त्याला गुपचूप मदत करत असतो. आता आयुष्य फार राहिलं नाही. म्हणून शेवटचं का होईना, दुरून का होईना त्याला पाहून घ्यावं असं वाटलं." त्याचे प्रत्येक शब्द आत्म्याला भिडणारे होते. इतिहासात हरवलेलं एक नाव आज सामान्य कपड्यांमध्ये, पण असामान्य कार्य करून समोर उभं होतं. फ्लाईटच्या वेळी एअरलाईन स्टाफच्या नजरेत अपार आदर होता. कप्तान स्वतः बाहेर येऊन त्यांचा हात धरून गेला. पंढरपूरला पोचल्यावर कोणतंही स्वागत नव्हतं. त्यांनी आधीच ते नाकारलं होतं. एकटेच शांतपणे स्टेशन रोडने जात एका अरुंद गल्लीत ते पोहोचले. त्यांनी खिशातून एक लिफाफा काढला.
त्यात थोडे पैसे, एक छोटीशी चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीवर लिहिलं होतं, हे तुझ्यासाठी नाही, तुझ्या आईच्या अपूर्ण स्वप्नांसाठी आहे. तो लिफाफा त्याने मंदिरातील पुजाऱ्याला देत म्हटले, हे योग्य ठिकाणी पोहोचवा. काही वेळाने एक तरुण मुलगा त्यांच्या जवळ आला आणि हातातला तो लिफाफा दाखवत विचारलं, बाबा, हे तुम्हीच दिलं होतं का? ते वृद्ध हसत म्हणाले, नाही रे बाळा. तो नक्कीच देशाचा खरा पुत्र असेल. मी तर इथे एक प्रवासी आहे. मुलगा काहीच समजू शकला नाही. पण तो त्यांच्या शेजारी काही वेळ बसून राहिला. संध्याकाळ झाली, सूर्य अस्ताला गेला. मंद वाऱ्याचा झोत आला आणि त्यांच्या गळ्यातील माळ गंगेत वाहून गेली. मुलगा पुन्हा मागे वळून पाहतो तर तो प्रवासी तेथे नव्हताच. काही दिवसांनी मुंबईतील एका सरकारी अधिकाऱ्याला एक चिठ्ठी आली. त्यावर लिहिलं होतं, फाईल बंद. अरुण देशपांडे. स्थिती कार्य पूर्ण. ते कधीच निघून गेले नाही. ते अजूनही जिवंत आहेत. प्रत्येक सलामात, प्रत्येक स्वातंत्र्यात, प्रत्येक अनामी नावात. इतिहासात त्यांचं नाव कुठेच नोंदवलं गेलं नाही, पण देशाच्या रक्तात मिसळून गेले होते. काही नावे पुस्तकात सापडत नाहीत, पण प्रत्येक तिरंग्यात, प्रत्येक श्वासात आणि प्रत्येक प्रणामात कायम जगत राहतात. मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.